तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा तडकता भडकता ब्लॉगमध्ये. भाई भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय ना, आजपासून आपण कंटिन्यू ब्लॉग करणार आहोत. तर I hope तुम्हाला फुल मजा येईल. आणि आज ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आज आहेत गणपती आणि माईचे गणपती आहेत, तर आमच्या इथे नसतात, बाजूला आमचे मामाचे पोरं आहेत त्यांच्याकडे असतात. तर I hope तुम्हाला फुल मजा येईल ना. ब्लॉग लाईन पण तर नक्की बघा. आणि जो पण नवीन असेल भाई लवकर जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा पट्टापट आणि भरपूर सबस्क्राईब करा. आपल्याला वन के लवकर कंप्लीट करा आणि भाई खूप प्रेम द्या. तर चला मग आरती चालू झाली भाई. आता आरती आपला किरीस भाई देख सकता है, सुनेगा किरीस का गाना सगळे आहेत बघू भाई.
गिरीश का गाना सुनेगा?
ये let's go, चालू झाली आरती. ते आपला किरीस भाई बोलणार आहे आता एक डायलॉग होऊन जाऊ दे भाई.
नमस्ते दोस्तों, स्वागत है फिर से हमारे टट्टी से ब्लॉग में. और ये देखो आपने काका है, काका काका जरा काका काय बोलतो तुम्ही ब्लॉग मध्ये आमच्या?
काका कुछ तो बोलो आप.
काका झालं, काकांचा वर्ग असतंय.
हे लाल गल्ली काय याची? ये आपली पब्लिक गाई. ये let's go. आणि आमचा किरीस भाई देख सकते हैं तुम लोग इधर. किरीस का गाना सुनेगा. हाँ. फोटोशूट चालू है, मॅटर हो गया, फेस व्हायरल. भाभी मराठी भाभी जय. चल आ, मंत्रीजी आला. ए, चष्मा पडला. पब्लिक वेटिंगला आहे सदा, वेटिंगला आहे पब्लिक, बघू शकता भाई. ए अरे बाबा, ए धोती सुटाला. ए असं वाकलाय का धुरंधर? ए धुरंधर अरे लाजला. अय्या कडक. एक एक हे आमचा संतोष मामा कसं आहे बॉस? थांब ना भाऊ, मागव ना. यो अगो बॉस, अगो बॉस.
नावाचा गो नावाचा माली झाला गजराईनी तो गो इनी तो नाना परी गौरा मोगरा गो मोगरा येनी केला.
गिरीश भाई, क्या सोच रहे हो? नींद आ रहा है.
प्रतीक्षा मागते ग मागते बसाया खुर्ची, प्रतीक्षा मागते ग मागते बसाया खुर्ची.
जोरात लाव, जोरात.
भूषण नावाचा गो नावाचा सुतार झाला खुर्ची घडवितो ग घडवितो ना.
स्कॅम करतो आता भाई वरून दा. लवकर लाव, लवकर लाव. तू लाव, लाव. अरे आवाज कमी आहे, लाव ना. हमला अचानक हुआ था.
नमस्ते दोस्तों, स्वागत है फिर से हमारे ब्लॉग में. और ये देखो हमारे गैंग. कसा गेला संदेश आपला? काय स्माइल, कातील स्माइल आहे आईची.
गाईज, रात्रीचे दोन वाजता भाई आम्ही चाललो कमबॅक करायला. तुम्ही बघू शकता वरून आपल्या सोबत भाई कमबॅक करायला चाललो बघा. भाऊ पैसे भेटलं तर भाडं मारायला जाऊ आता मस्त पैकी. हेवी ड्रायव्हर बाबो भाई, सिस्टम फाड देंगे हो गाईज. भेटू डायरेक्ट उद्या. तर गाईज, आता आम्ही आला फोटो काढायला. बघू शकता आपला साहिल भाई, मटर भाई, ये ते वरुण भाई.
नाचतोय.
या- याच्या एक फोटोसाठी एवढी जण आले. एक फोटोसाठी याच्या बघा किती जण आले ते बघा. वरुण भाई, विली मार ना एक एक विली, एक विली. नमस्कार काय.
बाबाजी नमस्ते.
आम्ही जातो आमच्या गावा.
हो भाई, कसा दिसतो बघ ना, कसा हिरो. ए म्हणजे पोरी फिदा कडक. आता आम्ही सगळे निघलो भाई घर जायला. घरची फोन येतात, काम आहेत बोलताना नाही घरी चाललो राहिले रफ्तार मध्ये.
हा फोटो काढायला जागा बघ बघा ना भाई आपली. ए भाई उडला. चाललो शॉर्टकटनी चाललो आता आम्ही. हे बघ वाचलो वाचलो. नुसतं आदली त्यातली चालवले गाई. शॉर्टकट बोलला ना केलं संपला. घरी जाऊन काम करायला लागतील आता लगेच. गणपती विसर्जन भाई ना. कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करतो. हो कसा होते आवडला असं लाईक शेअर सबस्क्राईब करा भाई लवकर. कसं वाटलं ते आपण सांगा. ए थांब रे, गाडी बंद होते एक तर इथं. चल पुढं.
ए अटकली.
फसली गाडी. चला ना रे. हे थांब साहिल वापस उडवतील बघ. कसं आहे आपल्या आवाज पायाला मुंगल्या यायला लागल्या. मीत काय पुढे यायचं नाव घेत नाही भाई.
चल ना जायला वरून दादा. नमस्ते दोस्तों, स्वागत है फिर से हमारे थर्टी से राइडिंग में. और ये देखो हम दो हम लोग राइडिंग पे जा रहे हैं बहन की.
ए
चलो ए बाबा थांब पडलो असतो या इच्छा गावात. हे वाटते. चला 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 चला. यांनी म्हणा पारला असता. ए बाबा थांब ना असती ना लेकाच्या का माझ्या लेक तो. चला गाई. ए थांबणे जायला उरलो. आईच्या गावात लागला उलट गाडीच्या बाबा रागात निघला गाडीच्या. दार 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 दार. तर गाईच कुत्रा वाचला आमच्या हातातून. आता चला कर कॅमेरा. चला गाईच कॅमेरा ब्लर झालेला. सॉरी बाय बाय थांब ना. हे बघा इकडं इकडं फुल बॅडमिंटन चालू. ही परी आमची परी जा घरी.
निघली सगळी भाई आता गणपती बाप्पा घेऊन.
थांब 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 थांब.
गणपती बाप्पा मोरया. ए निघाला निघाला गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
तर गाईज हे बघा पाचव्या महिला आल्या ना सगळी. ए पाचव्या महिला.
गणपती गणपती गणपती.
मामा काय बोलू शकतो ब्लॉग मध्ये?
ಇಲ್ಲ ನಾಡು.
इल्ल नाड बोलतो.
मला दाखव, एलियन दाखवतो, एलियन. ही सगळी पोरा रोहित स्टँड वाल्यात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ही फायरिंग, फुल फायरिंग काही. आपला वरुण भाई कसा चमकतोय लावला.
नको नको नको, त्याचं पर्याय. देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, ये देखो ना, देखो ना, देखो ना, ए, ए, देखो ना गाइस, देखो ना, गु इसका गु देखो.
देखो ना ये. ए किरीचा गाणं होणार आहे.
गिरीश का गाना सुनेगा ये. ते गाइस, आमच्या सोबत आता मुसाभाई आहे. मुसाभाई, काय बोलू शकतो तू? काय बोलू शकतो?
गुलाबजामुन.
सांग ना काहीतरी ब्लॉग मध्ये आपल्या.
काय सांगू?
काहीतरी सांग. देखो ना गाइस, देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, आ मेरी जान.
एकविरा आई तू डोंगरावरे, नजर आहे तुझी कोल्यावरे. एकविरा आई तू डोंगरावरे, नजर आहे तुझी कोल्यावरे. ला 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 ला. पाठीशी उभी आहे एकविरा आई, पाठीशी उभी आहे. ए, धनी माझा गेला गंडोलीला, मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
नव्हते ध्यानात.
आणि अंबाबाईचं वार माझ्या
वांगत ए मी नव्हते ध्यानात.
बनारस वाला फुल साहेबांच्या घरचा दोन्ही दोन्ही कडे कमाल छोरा गंगा किनारे वाला.
चालली गो बेगामध्ये गाडी चालली गो बेगामध्ये.
ले गई दिल मेरा मन चले काली वाली काली
खाली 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 ए खाली वाली खाली
काली वाली काली वाली काली वाली चड्डी वाली चड्डी वाली मीची चड्डी झाली चड्डी वाली.
खाली वाली खाली
काली वाली काली चड्डी वाली काली वाली काली वाली काली वाली चड्डी वाली.
कटवली या मामाच्या पोरीला एक झटक्यात पटवली. या मामाच्या पोरीला एक झटक्यात.
आवाज आवाज आवाज.
सो काहीच मुलाखत चालू आहे आणि
मुलाखत चालू आहे इथं कोऑपरेटची.
आणि मामांना बोलूनच नाही देते, टाळ्या वाजवतात मध्ये मध्ये.
म्हणजे ढगावरती मी असं म्हणजे एवढ्या गगनावरती जाऊ शकतो आजच हा. नंतर मग मी काय तुम्हाला सांगू, उद्याच मी बघत नाही कधी, कारण मी
शून्यातून वरली कंपनी, शून्यातून.
आ
गावावर राहिली माझ्या जीवाची होती
माझी मायना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती माझी मायना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती
येलंबा माऊली आई माझी सत्वाची करोशी गावानू बैसली. आई माझी केळांची करोशी गावान बैसली. आई माझी सत्वाची करोशी गावान बैसली. आई माझी केलंबा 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 माऊली. आई माझी केलंबा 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 माऊली. आई माझी सत्वाची करोशी गावानू बैसली. आई माझी सत्वाची करोशी गावानू बैसली.
काहीच आम्ही गणपती विसर्जन करून आलो बाई घरी. आता काय आमची जिरली अजून काय आहे.
हे काय मीच आणलेला असा पाड आणलेला असा वेटर सारखा आणलेला असा
आणि या वेटर सारखा पाड आणलेला थापी द्यायला डायरेक्ट थापी
थापी डायरेक्ट.
गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि
द्यायला.
आणि
सबस्क्राईब करा आणि भावाला आमच्या फुल सपोर्ट करा.
मागचा मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आपला क्रिस भाई सोबत मशाचा कसा होता एकदम
फुल मेहनत घेतोय सध्या. कसा होता वाशर मोबाईल
क्रिस का गाना.
बादशाह. सुनेगा क्या एक गाना सुना ना, इसी के साथ एंड करते हैं. बोल ना क्रिस का गाना सुनेगा.
तू ना आला का?
ही सगळी वेटिंगला. आता आपली मक्कार झाली खाली. चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय. भेटू नेक्स्ट ब्लॉग. बाय. चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये मग. बाय.